जरा बघा कसं दिसतोय, मग दाखवतो मी. आपण आता आहोत मित्रांनो नवव्या फ्लोअरवर. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आता सुरुवात झाली आपल्या आजच्या ब्लॉगला. आपण आज चाललोय ऑफिसला. आज रविवार आहे पण आम्ही कामाला चाललोय, आम्हाला सोमवारी सुट्टी असते. तर मी आज तुम्हाला दाखवतोय की माझा डेली रुटीन. आणि आता पहिले जर थोडा नाश्ता करूया. तर आम्ही कामाला जायच्या आधी जरा नाश्ता करू आपण आणि पुढे जाऊया आणि दाखवतो कसा काय आमचा ट्रॅव्हलिंग असतो, ऑफिस कसं आहे आमचा, तो पण थोडक्यात दाखवेन. जास्त मला अलाव नाही दाखवण्यासाठी, बट मी थोडाफार दाखवेन. आणि बघूया आज काय काय घडते, आजच्या दिवसाची सुरुवात आणि एंडिंग कशी आहे तुम्हाला मी सांगेन या व्हिडिओच्या शेवटला. तर पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आज काय काय होणार आहे तुम्हाला मी एंडला सांगणार. मित्रांनो आता एवढी शेती बाकी आहे, कारण सर्व शहरीकरणाच्या नादात आहे ना शेतकरी कुठेतरी आता दिसेनासं झालेलं आहे आणि पुढे शेती ही खूप कमी राहणार आहे. आणि कसं काय माहिती काय होणार आहे, कुठून आपण धान्य मागवणार बाहेरून वगैरे माहीत नाही. पण सध्या ह्या जमिनी बाकी आहेत काही गावांच्यात आणि त्या पण आता ब्रिज बनतायत, रस्ते बनतायत, त्यासाठी जमिनी लोक विकतायत. काही हाऊस मौज चैनीसाठी आपली जमीन विकतायत. बट एवढं सांगू इच्छितो की भविष्य खूप कठीण आहे, कारण खायलाच काय नसेल तर पैसा काय करणार आपण. मित्रांनो आपण आता इथे नाश्ता करायला चाललोय. हॉट इडली आमच्या ने महालक्ष्मी नगरमध्येच आहे, नेरे स्टॉपला. तर इथे ऑथेंटिक पद्धतीची इडली सांबार वडा सर्व भेटतो. कारण काका पण साऊथचेच आहेत. बघूया काका आज काय बनवत आहेत. गुड मॉर्निंग अंकल, क्या बना रहे आज? क्या क्या अवेलेबल?
बस वही इडली वड़ा और डोसा और कुछ एक्स्ट्रा एक ही फेस्टिवल रहता है दूसरा।
हाँ ओके चलो. हाँ ओके. शूज बाहेर काढायचे तरी पण खाण्याच्या इथे स्वच्छता ठेवावी, स्वच्छता एकदम असते त्यांची. मिक्स प्लेट बनव अंकल एक. मित्रांनो आता मस्त की नाश्ता करून आता निघालो आपण रिक्षाकडे आणि रिक्षामधून जाणार आपण पहिले पनवेलला. तिकडून एक एन एम टी बस पकडणार खारघरसाठी आणि तिकडून थोडं वॉकिंग आणि आपला आला ऑफिस.
आपली आता गाडी आलेली आहे, ठाणे गाडी, इलेक्ट्रिक गाडी आहे. मित्रांनो, आपण आता आपल्या गणपती बाप्पासाठी ना एक हार घेतलेला आहे. म्हणजे सिग्नलवर खूप सारे लहान लहान गरीब मुलं असतात, ती विकत असतात हे बनवलेले हार. सो तर एखाद्याला पैसे देऊन आहे ना सवय लावण्यापेक्षा, वाईट त्यापेक्षा त्यांच्याकडून काहीतरी खरेदी करा, म्हणजे त्यांना सुद्धा एक उद्योजक बनण्याची इच्छा निर्माण होईल, पुढे जाऊन ते काहीतरी करू शकतील. पण मी कोणाला फुकट असे पैसे देत नाही, त्यापेक्षा काहीतरी त्यांच्याकडून घेतो, विकत घेतो आणि त्यांना पैसे द्यायचे तर कामासाठी द्या, पण काही सवय लावून कोणाला भविष्य खराब नाही करायचं. मी तुम्हाला दाखवतो की किती सुंदर असं त्यांनी हार दिलेले आहे, हे बघा. तर ही मी माझ्या छोट्याशा बॅग मध्ये ठेवतोय आणि जाऊया आपण आता ऑफिसला. एसी बस भेटली आपल्याला इलेक्ट्रिक वाली. तो चलो दोस्तो, आणि पहिल्यांदा या बसमध्ये बसलो, खूप सारा मस्त वाटतं बघायला, थंड थंड फुल फुल. ऑफिसमध्ये पण एसी, इथे पण एसी, घरी एसी नाही. जाऊ लवकरच नवीन घरी. हॅलो, ही आमची बिल्डिंग झिऑन. आज मेंटेनन्सचं काम आहे, जरा काम चालू आहे. रविवारी सुट्टी असते मोस्टली, म्हणून जरा साफसफाईचं काम इकडे होत असतं. बघू शकता खूप भारी ही एंट्रन्स लॉबी. आम्ही इथे कधी बसतो. अशा चार लिफ्ट आहे तिकडे आम्ही. ना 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 ना. झिरो.
मित्रांनो, इथून नजारा बघा कसा दिसतोय, तुम्हाला दाखवतो मी. आपण आता आहोत मित्रांनो नवव्या फ्लोअरवर आणि इकडून बघा संपूर्ण हायवे आपल्याला दिसतो इकडे. विचार करा इथे पावसाळ्यात किती भारी दृश्य दिसेल, काय व्ह्यू असेल तो. पावसाळ्यात सुद्धा आम्ही तुम्हाला इकडे दाखवणार कसा दिसतोय, पण आता सध्या उन्हात मी पण उभा आहे उन्हात. आणि आता मगाशी आपण बसमधून बिल्डिंग बघितली, आता आपण वरून बस बघतोय खाली. हे बघा आपण. चला आता आपण ऑफिसमध्ये जाऊया, बघूया. आता मी आलोय तर लवकर, दहा वाजता आमचं ऑफिस चालू होतो. आणि समोर बघताय तुम्ही मित्रांनो, हा जो आहे ना हा खारघर मेट्रो स्टेशन आहे. इथून मेट्रो अशी जाते पुढे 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 जाते पेंदरला. पेंदर मेट्रो स्टेशन आहे. चला आता आपण जाऊ आपल्या ऑफिसकडे. समोरच आम्हाला गणपती बाप्पा दिसत. गणपती बाप्पा मोरया. अरे वीडियो चालू है, वीडियो चालू है.
सच में.
हाँ ये देखो व्लॉग बनाते. ये हमारा ऑफिस अपटाउन स्पेसेस.
और ये हमारे हितेश सर.
हाँ दिखाओ अपना ऑफिस भाई.
अपना ऑफिस बहुत अच्छा है अपना ऑफिस.
आता मित्रांनो इथे आम्ही शूज काढतो. आता कसं आहे ऑफिस आणि मंदिर आम्ही एकसारखं मानतो, म्हणून आम्ही शूज आतमध्ये यूज करत नाही. चला गणपती बाप्पा मोरया. पुन्हा एकदा दर्शन बाप्पाचं. इथं पंच. चला ओके बोलली आणि आपण एंट्री करायला रेडी. आता चाललंय आपल्या ऑफिसकडे. आमचे सरांची केबिन, आमचे सर्व स्टाफ आणि आपली जागा दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे तुमच्या Hitesh Patil यांची जागा आहे आणि हे आपले बाप्पा गणपती, तुमचा हेडफोन, सर्व सामान, एडिटरचं सामान सर्व इथे असतं. दोन दोन माऊस बाबा काय करायचं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता ना आम्ही दृश्य दाखवतो, एवढं भारी दृश्य नाही इथून. माझी आणि माझी फेवरेट एक जागा दाखवतो जिथे मी फक्त विचार करण्यासाठी बसतो की काय बनवावं कसं. हा तो कोपरा आहे, इथे मी बसतो. मित्रांनो आपण बाप्पासाठी हार आणलाय, ते आता बाप्पाला चरणी अर्पण. गणपती बाप्पा मोरया. Thank you भाई.
बस थोड़ा लंबा रहेगा
पुस्तक बघा, हा माझा आवडता पुस्तक आहे, डीप वर्क. खूप गरज आहे मला डीप वर्क करायची. सो मी इथे ठेवतो आज. वाचायला काही वेळ नाही भेटत, पण लोकांना वाटतं बाबा पुस्तक वाचते हो बरोबर. थोडं थोडं वाचायचं मधून मध्ये. आणि एक कधी कधी ना काय आयडिया सुचत नसेल ना, मी कुठलाही पेज असं ओपन करतो बुकचं, जो पहिला शब्द जे काय वाचायचं वाचायचं, जरा थिंकिंग येते आपल्याला आयडिया. आणि पुस्तक वाचल्याने ना आपले शब्द सुधारतात. मित्रांनो, आज आम्ही ऑफिसला आलो आणि हे आमचे हे आमचे उमेश सर आणि शांता मॅम, इथं लपले सायली. तर खूप खूप आम्ही मजा करतो इकडे आणि तुम्हाला आस्ते आस्ते आम्ही सर्व एन्जॉयमेंट आम्ही दाखवणार. तो आता चला घरी, उद्या सुट्टी आम्हाला, नको घरी चालली.
यूट्यूब पे डालता है तू?
Yes yes. मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. बघू शकता आपल्याला सकाळी सुद्धा तीच बस भेटली होती आणि आता पण तीच बस भेटलेली आहे. एसी बस मध्ये चाललोय आपण आणि मेन गोष्ट electric bus, same to same. काय माहिती का असा हा आश्चर्य. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग मध्ये आपण. आणि आज दुपारी जास्त मला दाखवता आला नाही, कारण खूप कामामध्ये सर्व व्यस्त असल्यामुळे ना मला कॅमेरा ऑन करता नाही आला ऑफिसमध्ये. तर आपण पुन्हा एकदा ऑफिस ब्लॉग बनवूया आणि त्यामध्ये तुम्हाला मी सर्व आमचे जेवढे स्टाफ आहेत, स्टाफ म्हणण्यापेक्षा आमचे जे मित्र आहेत ऑफिसमधले, त्यांच्याशी भेट घडवून देईन. आणि बघत राहा आपल्या चॅनलला, असेच प्रेम देत राहा आणि तुमच्या सपोर्टमुळे हा चॅनल ग्रोथ होतोय. आणि खूप दिवसापासून मी ब्लॉग नव्हतो टाकत, पण आज ब्लॉग पुन्हा सुरू झाले आहेत. तर सबस्क्राईब करा, शेअर करा ब्लॉग आणि हितेश पाटील चॅनलला आपले सबस्क्राईब करा.